नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांतीला तीस वर्षांनंतर दुर्लभ संयोग, मकरसह चार राशींवर राहणार शनिदेवांची कृपा, होणार धनसंपत्तीत वाढ, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जानेवारी महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणून संक्रांती ओळखला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा करतात. मकर संक्रांतीनंतर लग्न, मुंडन आणि इतर शुभ कार्याला सुरुवात होते. यंदाच्या मकर संक्रांतीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे. तब्बल तीस वर्षांनंतर मकर संक्रांतीला दुर्मिळ संयोग घडत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत जाईल. मकर संक्रांतीला शनिदेव त्यांच्या मूळ राशीत अर्थात कुंभ राशीत असणार आहे. हा योग तब्बल तीस वर्षांनंतर जुळून आला आहे. त्यामुळे यंदाच्या मकर संक्रांतीला तुळसह सूर्य शनिदेवांची कृपा राहील. जाणून घ्या कोणत्या राशींवरती कसा प्रभाव असेल. मिथुन राशी. मिथुन राशीवर शनिदेवांचा प्रभाव. मिथुन राशीच्या लोकांना या काळात शनिदेवांची कृपा राहील. शनी भाग्यस्थानात असल्यामुळे हा काळ अनुकूल असेल. धार्मिक कार्यात रुची वाढेल. आर्थिक लाभाच्या संधी मिळतील. खर्चात वाढ होईल. संपत्तीच्या बाबतीत येणाऱ्या अडचणी संपतील. नोकरदार लोकांना आनंदाची बातमी मिळेल. नवीन नोकरीच्या संधी मिळतील. तूळ राशीवर असेल शनिदेवांचा प्रभाव. तूळ राशीच्या लोकांना या काळात परदेशात प्रवास करण्याची संधी मिळेल. शिक्षण आणि व्यवसायानिमित्त प्रवास कराल. इच्छुकांचे लग्न जमू शकते. व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता आहे. धातूशी संबंधित काम करणाऱ्यांना फायदा होईल. बांधकाम कार्यात लाभ होऊ शकतो. धार्मिक कार्यात रुची वाढेल. करिअरमध्ये चांगल्या संधी मिळतील. प्रभावशाली लोकांशी भेट होईल. मकर राशीवर शनिदेवांचा प्रभाव. मकर राशीच्या लोकांना शनीच्या साडेसातीपासून आराम मिळेल. तुमच्या अनेक समस्या दूर होतील. मकर राशीच्या लोकांना व्यवसायात चांगला नफा मिळेल. पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ चांगला असेल. जुन्या कर्जातून सुटका मिळेल. व्यावसायिकांना विशेष लाभ होईल. आई वडिलांचे आशीर्वाद मिळतील. कुंभ राशींवर शनिदेवाचा प्रभाव. कुंभ राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचे तिसरे चरण सुरू राहील. करिअरमधील अडचणी दूर होतील. राहूचा देखील प्रवेश कुंभ राशीत होणार आहे. राजकारणाशी संबंधित लोकांना फायदा होईल. व्यवसायात केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. सूर्य शनीच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी चांगले दिवस येतील. मालमत्ता खरेदीसाठी चांगल्या संधी मिळतील. कुटुंबाकडून पूर्ण सहकार्य मिळेल. उत्पन्नाचे स्रोत मिळतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. प्रेमसंबंधांसाठी हा कार्यकाळ अनुकूल आहे. रखडलेली कामे पूर्ण होतील. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.